पाच ऑक्टोबरला निर्मळ येथे भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष माले लाल बावटातर्फे आयोजित पक्षप्रवेश सोहळा हा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नव्हता, तर तो होता अन्याय, बेरोजगारी आणि शोषणाविरुद्ध नव्या संघर्षाची ठाम सुरुवात. या भव्य सोहळ्यात बहुजन विकास आघाडीचे माजी सरपंच जोन्सन कोरिया, वाघोलीचे प्रकाश फावडे, छाया खरपडे, निर्मळचे चंद्रकांत पवार, नालासोपाऱ्याचे प्रदीप दुबे यांसह असंख्य कार्यकर्ते, तरुण आणि महिला लाल झेंड्याखाली एकत्र जमले होते. परिसर घोषणांनी दुमदुमला. रोजगाराचा हक्क मिळवू, शोषणाविरुद्ध झुंज देऊ या घोषणांनी नव्या लढवय्या पिढीच्या निर्धाराला बळकटी मिळाली. कार्यक्रमात लोकशाही युवा संघटनेची तालुका कमिटी जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी कॉम्रेड अनिरुद्ध मेहेर, उपाध्यक्ष हितेश नाईक, सचिव अनन्या दुबे आणि सहसचिव अनिशा भुयाळ यांची निवड झाली. सदस्य म्हणून पूर्वा वांगड, युतिका वांगड, मनीषा तुंडू, प्रज्वल उर्फ हार्दिक खरपडे आणि आशिष बुजड या तरुण कार्यकर्त्यांचा समावेश जाहीर झाला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे यांनी भूषवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कमिटी सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ, तालुका सहसचिव प्रशांत धोंडे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा सविता जाधव, अरुणा मुकणे, तालुका अध्यक्षा भारती गुजर, पार्वती पाटेकर आणि पवित्रा थापड उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात अनिरुद्ध मेहरे यांनी गर्जना केली, जातपातीच्या खोट्या भांडणात गुंतू नका, शोषणाविरुद्ध एकतेचा मोर्चा उभारा, रोजगार आणि विकासाचा लढा आपण एकजुटीने जिंकू या आव्हानाने उपस्थित तरुणाईत नवसंघर्षाची ऊर्जा संचारली. कार्यक्रमाच्या समारोपावेळी तालुका कमिटी सहसचिव कॉम्रेड प्रशांत धोंडे म्हणाले, लाल बावटा आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये न्याय, रोजगार आणि स्वाभिमानाच्या प्रश्नांवर निर्णायक लढा उभारेल. जनतेच्या हक्कांवर कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. निर्मळ येथे झालेल्या या सोहळ्याने वसई तालुक्यातील तरुण वर्ग, शेतकरी आणि शेतमजुरांना नव्या सामाजिक परिवर्तनाची दिशा दाखवली असून लाल बावट्याखाली ही नवसंघटित ताकद आज सामाजिक न्याय आणि अधिकारासाठी सज्ज झाली आहे. या अखेरीस या कार्यक्रमास एकशे दोन भूमिहीन दाखले आणि सदुसष्ट जातीचे दाखले वाटप झाले, ज्यामुळे अनेक कुटुंबांना त्यांच्या हक्काचा कायदेशीर पुरावा मिळाला. या योगदानामुळे लाल बावटा पक्षाच्या हक्कांसाठी थेट कृती या भूमिकेला खात्रीशीर शक्ती मिळाली.
पक्षामध्ये आम्हाला घेतलं त्याबद्दल आम्ही आभार मानतो. कारण गेल्या एक वर्षापासून माझे दोन्ही गाव आहेत, बंदरवाडी पाडा, वाघेश्वरी पाडा, हे आम्ही चार पाच वर्षापासून जसे काय घरातून काढल्याप्रमाणे होतो. आम्ही दुसऱ्या पक्षामध्ये होतो, त्यातून आम्हाला विखरण्यात आलं.
आणि त्या पक्षामधून आम्हाला काढण्यात आलं आणि आमच्या कुटुंबावर हल्ले करण्यात आले आणि खूप मोठ्या परिस्थितीतून आम्ही गेलो. परंतु माझ्या गावातले जे प्रत्येक माणसं आहेत त्यांनी आमचा साथ सोडला नाही. प्रत्येकांना माहिती होतं की आपण कसे कामं करतो, कारण खोटं आमच्यामध्ये नाही. आणि आमच्या दोन्ही गाव जसे काय आमच्या घराप्रमाणेच आहेत, कारण आमचे दोन जे पाडे आहेत ते आम्ही एकच घर समजतो आणि आमच्या काही गोष्टी झाल्या की आम्ही त्या दुसऱ्या पाड्यामध्ये पण घालवतो. आणि जेव्हा आम्ही निर्णय घेतला की आपण लाल बावट्यामध्ये जायचं, कारण आपल्याला पक्षाची साथ हवी आहे, कारण जर पक्ष नसला तर आपण काहीच करू शकत नाही, असं आमच्या लोकांना आम्ही पटवून दिलं. कारण जेव्हा आमच्यावर हल्ले होत होते तेव्हा आम्हाला पक्षाचा साथ नव्हता. आम्ही वेड्यासारखे इकडे तिकडे फिरत होतो, पोलीस स्टेशनच्या धावा मारत होतो. परंतु जेव्हा आम्हाला माहिती पडलं की लाल बावटा ह्या पक्षामध्ये आपल्याला साथ भेटेल, आणि खरोखर जेव्हा तो मुलगाच आहे, एका मुलासारखा तो आहे, आणि त्याने आम्हाला जवळ केलं आणि ते सर्व काही माझ्या गावाची जी काही कामं होती, भूमिहीन दाखले सांगतात, परंतु आम्ही ते पाहिले नव्हते. ते दाखले कसे असतात, अनेक लोकांचे ते दाखले काढण्यात देखील आले, परंतु आमच्या गावात हे दाखले आले, परंतु आमच्यापर्यंत ते सांगण्यात देखील आलं नाही का हा भूमिहीन दाखला निघतो. जातीचे दाखले काढायला दिले, पैसे भरले, जातीचे दाखले आले, परंतु माझ्या लोकांपर्यंत ते पोहोचले नाही. मग अशी कामं होत असता आम्ही देखील निर्णय केला की आपण कुठल्या तरी पक्षात जावं आणि आपल्या लोकांचा, आपल्या गावाचा, आपल्याला कुठेतरी आपला गाव वर काढला पाहिजे. आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला की आपण लाल बावट्यात जावं. आणि खरोखर माझ्या वाघोली गावातले प्रत्येक भाऊ बहीण आणि तरुण आम्हाला साथ देत आहेत, चांगल्या शब्दाला ते उभे राहतात, म्हणून मी त्यांचे आभार मानते आणि शेरूचे देखील आभार मानते की आम्हाला तुमच्या पक्षामध्ये घेतलं त्याबद्दल.
खूप काही चांगलं, खास करून प्रशांत धोंडे यांनी खूप चांगलं सांगितलं, माहिती दिली. युवक संघटनेची स्थापना हा एक खूप महत्वाची घटना आहे संपूर्ण तालुक्यामध्ये. युवक संघटना का महत्वाची आहे हे जरा आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. ज्या भगतसिंगाचं गाणं गायलं थोड्या वेळापूर्वी आमच्या भगिनीने, तो भगतसिंग तेविसाव्या वर्षी फासावर चढला आणि भगतसिंग फासावर चढल्यानंतर लाखो तरुण स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये फासावर चढायला समोर आले आणि हे बघून इंग्रजांना हा देश सोडून पळून जावं लागलं. जर भगतसिंग आणि तरुण जर स्वातंत्र्याच्या लढाईत आले नसते तर इंग्रज आणि दोनशे वर्ष या भारतामध्ये राज्य करण्याच्या तयारीत आणि मूडमध्ये होते.
म्हणजे हे जे स्वातंत्र्य आहे त्या तरुणांनी दिलेलं आहे. आपण बघू शकता, तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओ आणि टीव्हीवर आलं होतं काही दिवसांपूर्वी, नेपाळमध्ये खूप मोठा उठाव झाला, ज्याला जेनझी असं म्हणतात, की दोन हजार सालानंतरची जन्माला आलेली पिढी आहे, सोळा सतरा वर्षांची जी मुलं आहेत ही जेन झी समजली जातात.
येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. अरे चावडीवरच्या हापशावरच, चावडीवरच्या हापशावरच पाणी आम्हाला भरायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं? आज ना उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं? माणूस.
ट्राई करूंगा कि मैं मराठी में आप लोगों से बात कर सकूं। और सबसे पहले बंसोड़े सर को बहुत बहुत धन्यवाद, जो उन्होंने मुझे आप सबके साथ जोड़ा और काम करने का मौका दिया। मैं भी अपने बच्चों के साथ गाड़ी से सर आ रहा था, तो इन्होंने पूछा, सर पापा हम लोग कहाँ पे जा रहे हैं और ये कौन सी संस्था है, क्या काम क्या है इसका? तो मैंने बोला, बेटा बहुत सारी संस्थाएं हैं, बहुत सारे पक्ष हैं जो रैली करते हैं, भाषणबाजी करते हैं, लेकिन ये एक संस्था को जितना मैं जानता हूं, गरीबों के लिए, मजदूरों के लिए लड़ने वाली पार्टी है। मुझे ज्यादा कुछ पता नहीं था, लेकिन जितना सबको मैंने देखा है और जब भी हम मिले हैं तो हम किसी आंदोलन के लिए मिले हैं, किसी का राशन कार्ड।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.